नमस्कार मित्रांनो, शाळा स्तरावरची सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे शालेय पोषण आहार योजना आणि या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेलं आहे, पीएम पोषणची बिग ब्रेकिंग असणार आहे. एम डी एमचं जे ॲप आहे ते नवीन ॲप आलेलं आहे आणि ते आपण कसं डाउनलोड करायचं, त्याचा वापर कसा करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मागील काही दिवसापासून आपल्याला शालेय पोषण आहाराची दैनंदिन माहिती भरताना खूप अडचणी येत आहे. ते ॲप जे आहे ते काम करत नव्हतं बरोबर, पोर्टलवर सुद्धा माहिती भरताना अडचणी येत होत्या. तर मित्रांनो, शासनाकडून आता शालेय पोषण आहार अंतर्गत जे आपल्या मोबाईलमध्ये आपण ॲप वापरत आहोत एम डी एमचं, ते नवीन ॲप तयार करण्यात आलेलं आहे आणि ते ॲप आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेणार आहोत आणि त्याला इन्स्टॉल करून घेणार आहोत आणि सोबतच त्याला ॲक्टिव्ह सुद्धा करणार आहोत. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या ॲपची लिंक देणार आहे. त्या लिंकवर आपण क्लिक केल्याबरोबर आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये ते ॲप जे आहे ते डाउनलोड होणार आहे. तर मित्रांनो, ते ॲप डाउनलोड आपण कसं करायचं, त्याला इन्स्टॉल कसं करायचं आणि त्याचा वापर आपण कसा करायचा याची माहिती संपूर्ण मी आता आपल्याला देणार आहे. अगदी महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. मी जे ॲप आहे ते इथे डाउनलोड करून ठेवलेलं आहे आणि याला मी आता इथून इन्स्टॉल करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे ॲप दिसणार आहे. P M Poshan, do you want to install this app, याला इन्स्टॉलवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि लगेचच आपल्या मोबाईलमध्ये हे जे ॲप आहे ते इन्स्टॉल होणार आहे. तर बघा, ॲप इन्स्टॉल म्हणून आलेला आहे आणि इथे ओपनचं बटन आहे. तर बघा, याला मी ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर मित्रांनो, आपलं जे जुनं ॲप होतं त्याच पद्धतीने हे ओपन होणार आहे. तर मित्रांनो, आपलं जुनं जे ॲप आहे त्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येत होत्या मागच्या दीड दोन महिन्यापासून आणि आपली जी माहिती आहे दैनंदिन माहिती शालेय पोषण आहाराची ते भरल्या जात नव्हती. पोर्टलवर सुद्धा बऱ्याच जणांना अडचणी आलेल्या आहे, त्यामुळे काही दिवसाची माहिती पेंडिंग राहिलेली आहे आणि त्यामुळे शासनाकडून आपल्याला बॅकडेटची सुविधा सुद्धा देण्यात आलेली होती. तर बघा, शेवटी आता शासनाकडून आपल्याला हे नवीन ॲप जे आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि याला आता आपण आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घेणार आहोत. तर बघा, आता मोबाईलमध्ये हे जे ॲप आहे मी डाउनलोड करून घेतलेलं आहे. आता याला सुरू करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला इथे आपल्या शाळेचा युडायस क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर इथे आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला हे जे ॲप आहे हे सुरू करण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही आहे. आपल्याला चेंज डिव्हाइस वगैरे करण्याची काहीच गरज पडणार नाही आहे. अगोदरचं जे ॲप होतं ते आपल्याला चेंज डिव्हाइस वगैरे करावं लागत होतं, परंतु यामध्ये तशी कुठलीही भानगड येणार नाही आहे. तर बघा, मी प्रत्यक्ष आपल्याला दाखवणार आहे. मी माझ्या शाळेचा युडायस क्रमांक टाकून घेतो, सत्तावीस बारा झिरो चार एकवीस एकशे एक आणि त्यानंतर खाली मोबाईल क्रमांक जो असणार आहे तो टाकायचा आहे. तर बघा, मोबाईल क्रमांक मी टाकून घेतो इथं.
आणि त्यानंतर मित्रांनो बघा, आपल्या शाळेचा युडाईस क्रमांक आणि मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर खाली रजिस्टरचं जे बटन आहे त्यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. त्यावर मी क्लिक करून घेतो. इथे बघा एक अलर्ट येणार आहे, O T P send on your register mobile number, kindly enter and confirm O T P. तर आपल्याला आपण जो मोबाईल क्रमांक टाकलेला आहे त्यावर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी आपल्याला तिथे टाकावा लागणार आहे. तर याला मी ओके करून घेतो. ओके केल्यानंतर मित्रांनो आपल्या मोबाईलमध्ये मॅसेजमध्ये आपल्याला एक ओ टी पी येणार आहे आणि तो ओ टी पी आपल्याला इथे टाकून कन्फर्म ओ टी पी करायचा आहे. तर आता मी तो ओ टी पी टाकून घेणार आहे. तो ओ टी पी बहुतेक आलेला असेल. तर बघा लगेचच तो ओ टी पी येणार आहे. इथे बघा हा पहिला जो मेसेज आहे हा ओ टी पीचा आहे आणि हा ओ टी पी आलेला आहे. तर ब्याण्णव ब्याऐंशी नव्वद असा हा ओ टी पी आहे, तो मी आता इथे टाकून घेणार आहे, ब्याऐंशी नव्वद. तर मित्रांनो बघा मी इथे ओ टी पी टाकलेला आहे आणि सिम्पली आपल्याला कन्फर्म ओ टी पी जे आहे यावर सिम्पली आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो. तर बघा please wait while we confirm your one time password. तर हे काही वेळ घेणार आहे आणि अगदी पाच ते दहा सेकंदामध्ये रजिस्ट्रेशन सक्सेसफुलचा मेसेजसुद्धा आलेला आहे. तर बघा रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. याला सिम्पली ओके करायचं आहे. ओके केल्याबरोबर आपलं जे ॲप आहे ते सुरू झालेलं आहे आणि आता इथून आपल्याला दैनंदिन माहिती जी आहे ते भरता येणार आहे. तर मित्रांनो अगोदरचं जे ॲप होतं त्याचा लोगो थोडा, त्याचा कलर वगैरे वेगळा होता आणि या ॲपचा कलर वेगळा आहे, याचा लोगो जो आहे या ॲपचा त्याचा वेगळा आहे, परंतु जे फंक्शन आहे त्यामध्ये ते सेम राहणार आहे. तर बघा इथे रोजची हजेरी, त्यानंतर स्टॉक, आवक स्टॉक, वापरकर्ता मार्गदर्शक आणि मास्टर्स रिलोड म्हणून अशाच पद्धतीचे तिथे टॅब दिलेले आहे. यामध्ये रोजची हजेरी जी आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपली भरलेली माहिती अशा पद्धतीने दिसणार आहे. याला मी इथून काढून टाकतो आणि त्यानंतर बघा आजची जी माहिती आहे आता मी ते भरणार आहे इथे. तर अगदी सहजपणे आपल्याला इथून माहिती भरता येणार आहे आणि हे जे ॲप आहे अगदी व्यवस्थित असं चालणार आहे आणि अगदी सहजपणे हे डाउनलोडसुद्धा करता येणार आहे. तर मित्रांनो अत्यंत हे महत्त्वाची अपडेट असणार आहे शालेय पोषण आहार अंतर्गत आणि आपल्याला जी समस्या मागील काही दिवसापासून येत होती त्या समस्येचं आता समाधान होणार आहे. आपल्याला शासनाकडून हे जे ॲप आहे हे उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि बघा मी आजची माहितीसुद्धा इथे भरलेली आहे पूर्ण. तर मित्रांनो आपल्याला शासनाकडून हे जे ॲप आहे हे नवीन ॲप उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि या ॲपच्या माध्यमातून आपल्याला शालेय पोषण आहाराची दैनंदिन माहिती जी आहे ते आता रेग्युलर भरता येणार आहे. तर मित्रांनो पूर्ण जर आपण व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्याला संपूर्ण हे लक्षात आलेलं असेल. आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ते जे ॲप आहे त्याची लिंक मी देत आहे, तिथे जाऊन आपण क्लिक केल्याबरोबर आपल्या मोबाईलमध्ये ते जे ॲप आहे ते इन्स्टॉल होणार आहे आणि त्याला आपण सुरू कसं करायचं युडाईस आणि मोबाईल क्रमांक टाकून ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती पी एम पोषण अंतर्गत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.